हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. आणि मी आज आले होते कॉलेजला. तर हे बघा आमचा वर्ग आणि इकडे चालले पोरांची मस्ती वगैरे. इकडे पोरांची मस्ती चालली आणि आता खूप जोराची भूक लागलेली आहे आम्हाला. असाइनमेंट, प्रॅक्टिकल वगैरे सगळं चेक करून झालंय आणि खूप जोराची भूक लागली. तर आम्ही आता चाललोय थोडंसं बाहेर काहीतरी खायला चटरपटर. आणि खूप वेळ गेला आमचा आज कॉलेजमध्ये, कारण की चेकिंग होतं. सर प्रश्न उत्तर विचार विचारू आमच्याकडनं वह्या चेक करून घेत होते, कारण की आमचे जे काळे सर आहेत ते खूप स्ट्रिक्ट आहेत आणि खूप डेंजर पण आहेत. तर मग आता झाले फायनली दोन तीन तास गेले आमचे कॉलेजमध्ये. तर आता झाले सगळं बघा. अँड चला मग आम्ही आता थोडंसं काहीतरी खायला जातोय मस्तपैकी. इकडे एक वर्ग आहे, ह्या वर्गात घुसले सगळे, इकडे घुसले ते सगळे मुलं वगैरे. आणि बाकीच्या मैत्रिणी माझ्या कुठे गेल्यात काय माहित, आता शोधायला लागेल त्यांना. ए मस्ती काय चालली रे तुमची? अरे तुम्ही काय छोटे बाळ आहे का आता मस्ती करायला? तर गाईज इथे पहा बघा पोरांची कशी भांडणं चालली होती. ए ब्लॉग मध्ये घेतलं तुम्हाला सगळ्यांना. ए पल्लवी थांब ना, मला सोडून सोडून कुठे पळायला लागली?
सोडून सोडून नाही हो.
हा तर गाईज चाललंय आमचं आता झालंय सगळं. अरे अं, ऊन खूप लागायला लागले, ऊन खूप लागायला लागले.
ए चल घालू. पुणे युनिव्हर्सिटी मध्ये आता पहिला नंबर येतो.
चल
तोंड दाखव ना.
कॉप्या करून का? नाही नाही sorry sorry Rupesh Rupesh sorry sorry.
नाही नाही, प्रामाणिक आहे.
अरे तर हा आशिष आहे, खूप हुशार विद्यार्थी आहे, तो काही कॉप्या वगैरे करत नाही.
हो, तो प्रामाणिकपणे पेपर लिहितो.
मला असं वाटलं की प्रामाणिकपणे खरंच पेपर लिहितो आणि मला असं वाटलं की रुपेश गिरी आहे, तो गेलाय. कुठे गेलाय रे बर्थडे बॉय?
कुठे रेणी, कुठे रेणीला दाखवा का?
रेणुका कुठे गेले? तेच ना, घेते ना.
काका, एक पार्सल दे ना.
तर गाईज आम्ही घेतलाय वडापाव, मस्त गरम गरम आहे, खूप टेस्टी आहे. तर गाईज इकडे ना ते दोघे जण आहेत आणि व्हिडिओ मध्ये यायचं नाही बोलतायत, लय भाव लागायला लागला त्यांना आजकाल
जास्त रेणुकाला.
जास्त रेणुकाला. तर गाईज खूप टेस्टी वडापाव.
बनवायची म्हणून.
आम्ही खातोय आता. धनश्री.
असं का करतोय?
तर काही चला, आम्ही खातोय आता. या तुम्ही पण मस्त वडापाव खायला. हा, मिरची अख्खी निघाली. एवढा तिखट लागला की बस.
ए, धने काढू नको, मारे ना मी.
ए, खात नको काढू का?
तुझं पण नाही आलं.
पल्ल्याचं काढ. ए.
तुला.
बडा ना.